काश्मीरचा दल लेक नाही, हा HIMACHAL चा दल लेक आहे. वाव, आणि धौलाधार रेंजचे हे स्नो कव्हर माउंटन काय मस्त दिसतात बघा. momos ची फुल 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 जंत्री आहे. सुंदर परिसर आहे मंदिराचा. आणि गंमत म्हणजे या कुंडातलं पाण्याच्या इथे प्रॉपर समोर स्विमिंग पूल केलाय. प्रत्येकाने आपापले टाइम लावलेत. बघू किती वाजता जातोय. भेट लावली.
नाही नाही, गेला गेला गेला.
McLeodganj मेन मार्केटमध्ये आलो आणि काय इथे माहोल आहे बघा तुम्ही. Welcome back to another vlog. Explore करतोय McLeodganj विथ फॅमिली. तयार होऊन सगळे आलेत. गाड्या बघा आमच्या रेडी आहेत. चाललोय आपण भागसू नाग किंवा भागसू नाथ मंदिर ज्याला म्हणतात. Okay, Bhagsunath one point five kilometre. Waterfall पण आहे, पण मला वाटत नाही आता वॉटरफॉल होईल आपला कव्हर. गाडी पार्क केल्यानंतर ना एक पाच मिनिटाचा डिस्टन्स आहे. हे बघा सुंदर टेम्पल दिसतंय, हेच आहे भागसुनाथ मंदिर. गोरखा लोकांचं पण श्रद्धास्थान आहे मंदिर. आणि परिसरातच सुंदर कुंड आहे बघा. सुंदर लाकडी कोरीवकाम पाहायला मिळतं तुम्हाला मंदिरावर, जे मोस्टली हिमाचली मंदिरावर तुम्हाला पाहायला मिळतं. म्हणजे हिडिंबा मंदिर असेल किंवा अगदी भीमाकाली टेम्पल असेल. मंदिराचा इतिहास तुम्हाला इथे वाचायला मिळेल. सुंदर परिसर आहे मंदिराचा. आणि गंमत म्हणजे या कुंडातलं पाण्याच्या इथे प्रॉपर समोर स्विमिंग पूल केलं आहे, इथे सगळे मस्त पोहण्याचा आनंद घेतात.
भुगसुनाथ मंदिरापासूनच ट्रेक करता येतो आपल्याला भुगसू वॉटरफॉलला, पण सगळे फॅमिली आता मेंबर आहेत त्यामुळे वॉटरफॉलला आपण जाणार नाही. आपण सगळे चाललो आता सनसेट पॉईंट, पण त्याच्या आधी दल लेक, काश्मीरचा दल लेक नाही, हा HIMACHAL चा दल लेक आहे. चलो पुन्हा एकदा बस स्टँडला चाललो आपण आणि बस स्टँडवरून चाललोय. बस स्टँडवरून दल लेक आहे चार किलोमीटर आणि रोड्स बघा आणि स्नो कव्हर माउंटन बघा दिसत आहेत. सुपर्ब. आणि हा मस्त दल लेक आणि स्वप्नील आहे ना ऑलरेडी उभा आहे इथे पोहोचतो.
हे खाली बघ.
दल लेक वरून सगळे निघालो आणि दीड किलोमीटरच वर सरळ रस्ता पुढे जातो सनसेट पॉईंटला, naddi sunset point. Sunset पॉईंटला आलोय आणि पावसामुळे सगळे आम्ही इथे वर आलोय बघा एका कॅफेमध्ये. सगळे मस्त आता मॅगी आणि चहाची वाट बघतायत आणि सनसेट होईपर्यंत आम्ही मागवले मस्त मॅगी. असं पण मॅगी पहाडो में बेस्ट टेस्ट लागते. फोटोशूट चालू आहे, चाय की चुस्की.
बारा झाली.
मला वाटतं पंधरा पर्यंत.
हा
नाही नाही, वीस वीस वीसच.
प्रत्येकाने आपापले टाइम लावलेत, बघू किती वाजता जातोय.
बेट लावली बेट हे तिघे हरलेत.
भेट लावली.
ए, मी नाही हारले सतरा अठरा परत बोल, कारण आता तुम्ही हारण्याच्या
एक दोन तीन.
मी बेट नाही लावली, आधीच
बेतात आहे.
आता मी सात पंधरा बोलले, ते सात
सांगतो.
तुम्ही हारणार असं वाटतंय दोघं पण, काका पण आणि
वीस बोलतात. कोण
ऍक्च्युअल पर्यंत सात
तू पण.
कसा?
पंधरा पण नाही आणि वीस पण नाही, सतरा अठरा असणार.
हा पंधरा पण जरा कठीण वाटत. नाही गेला अजून.
गेला यार, करेक्ट अठरा.
आता गेला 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 गेला. नाही नाही गेला गेला गेला.
अरे कधी गेला यार?
बघ
नाही नाही एकोणीस.
बघ एकोणीस.
अरे तो तिथेच आहे रे, पृथ्वी यार, पृथ्वी फिरते यार. प्लीज प्लीज चला आता, बस बस, खूप गेला गेला, फायनली गेला.
वो सरकला से पर्वत मदन हो गया. वो डमरू को सुनकर रामा जी आए लक्ष्मण.
चला आता हॉटेलवर चला. वाव, आणि धौलाधार रेंजचे हे स्नो कव्हर माउंटन काय मस्त दिसतात बघा, सुंदर. McLeod Ganj मेन मार्केटमध्ये आलो आणि काय इथे माहोल आहे बघा तुम्ही, फुल हॅपनिंग मूड आहे. चला आपण पण बघूया काय शॉपिंग करता येते, काय खाता येते. चलो,
त्यांना काहीतरी घेऊन जाऊया घरी.
momos ची फुल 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 जंत्री आहे. हो हो, सिडू भी आहे, फ्राय momos भी आहे. अच्छा,
सॉरी.
शॉपिंग पॅराडाईज आहे यार. म्हणजे सगळे मार्केट फिरलोय आम्ही, लेह, गँगटॉक, मनाली, एव्हरीथिंग, पण McLeod Ganj कुछ अलग आहे यार, खूप अलग बात आहे.
हो हो. SHIMLA, मनाली. खूप सुंदर आणि छान वाटतं एकदम फिरायला.
आणि थोडे थोडे चीप पण वाटतात मला इथे वस्तू, काही म्हणा.
हो हो.
चला बघूया आपण. वाव, ये स्लीपिंग बुद्धा कैसे आहे?
ए फोर फिफ्टी.
Four fifty. हे छान आहे ना? हां, स्ट्रीट फूड ट्राय करतोय.
हा भिंतीवर.
हे बघा क्या आहे ये? हां, तवा चिकन आम्ही घेतलंय. आणि हे बघा फ्रायचे पण ऑप्शन आहेत भरपूर, आणि चिकन फ्राय घेतलाय. ओ McLeod Ganj, it was a superb stay. खूप मजा आली मित्रांनो. पण आजचा व्लॉग इथेच थांबवूया. उद्या चाललोय आपण डलहौसीला, पण वाया DHARAMSHALA. आणि तुम्हाला आठवत असेल DHARAMSHALA आपण एक्सप्लोअर नाही केलं आहे. आपण डायरेक्टली इथेच आलो, दोन नाईट आपण इथेच थांबलो. परवाची नाईट तर काहीच एक्सप्लोअर झालं नाही आपलं. त्यामुळे उद्या आपण पहिल्यांदा धरमशालाला थोडंसं एक्सप्लोअर करणार आहोत आणि मग तिथून जाणार आहोत डलहौसी. भेटूया नेक्स्ट व्लॉगमध्ये, तोपर्यंत बाय.